ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर, अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी.
सपोर्ट दिलेला आहे.
काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास मायघारी करायले. हा पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याचं.
मराठवाड्यात आरक्षण प्रश्नावरून वातावरण तापलेले असतानाच बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात धक्कादायक घटना समोर आली आहे. ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांचे अतिशय जवळचे आणि विश्वासू सहकारी पवन करवर यांच्यावर सावरगाव परिसरात मंगळवारी सुमारे 40 ते 50 जणांच्या टोळक्याने प्राणघातक हल्ला केला. करवर व त्यांच्या 3 साथीदारावर काठ्या, दांडगे आणि लाथाबुक्क्यांनी हल्ला करण्यात आला. यात करवर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने माजलगावमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी पवन करवर यांनी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर गंभीर आरोप करत यांच्याच माणसांनी मला मारलं असा गंभीर आरोप केला.
नव्हतं, एक व्हेज हॉटेल बघून थांबलो.
हा.
भाऊ त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर 5 मिनिटात त्या विजयसिंग पंडितचा मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खं हॉटेल मला धरायला आलं, कुठं जायलेत कुठं जायलेत.
हा.
आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून 10-15 अक्षरशः शॉकअपची रॉड असतात का,
हा.
ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर, तू त्या हाकेसोबत राहतो ना, तू गांड भरली का, तू मराठाच्या समाजाविरोधात जातो, तू पाटलाच्या आमच्या, त्यांचं म्हणणं आमच्या पाटलाच्या विरोधात जातो तू काय. अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी, मारलं. मी पाणी पाजवा म्हणलं तर माझ्यावर लघवी केली त्यांनी. काय हो, एवढं मारले बापू, माई शपथ पाय चक मोडून टाकले.
अरे बापरे.
काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास मायघारी करायले काय, आपण कधीच याला त्रास केला नाही आणि हे एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन.
कोणाची विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा
पण त्या विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा, पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याचं काय. आणि त्यांचं एकच शब्द होतं, मराठ्याच्या विरोधात बोलशील का तू, म्हणजे बोलायचं सुद्धा नाही. अक्षरशः मी त्याला म्हणलं मला जिवंत ठेवू नका, मला मारून टाका म्हणलं, एवढा त्रास होत होता मला काय. आणि भया मी सोडणार नाही त्याला, मी जसं रोडवर येईल तसं माई शपथ.
ऐक आता पवन, पहिल्यांदा तुझे ऐक ना, तुझ्यावर ते उपचार आता करून घे तुझ्या घरी.
जाऊ द्या पवन भाई.
मला मारतानाचे व्हिडिओ काढले त्यांनी, त्यांच्या पाहिलं त्याच्या. आणि भया तिथं मी म्हणत होतो, मी मला जीव मारा, मला ठेवू नका, चक मोडून
हाके.
बापू, दोन्ही हात दोन्ही पाय फ्रॅक्चर आहे.
टाकले.
हा का?
हा, दोन्ही हाता पण पूर्ण फ्रॅक्चर आहे आणि दोन्ही पाय पण पूर्ण फ्रॅक्चर आहे बापू.
डोक्यात लय रॉड घातले.
डोक्याला पण स्टिचेस पडलेले, टाके पडलेले.
हां, नाही, खूप सारे टाके आहे.
त्यांना मला मारायचं होतं. आईची गांड.
आम्ही मराठ्याविरोधात कसलीच भूमिका घेतली नाही, तरी माझ्यावर हल्ला केला, माझ्या तोंडावर लघवी केली, विजयसिंह पंडित यांचं नाव घेऊन मला मारलं, असा खळबळजनक आरोप देखील पवन करवर यांनी केला. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.